नमस्कार मंडळी, मी Priyanka Gharmalkar. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. जानेवारी महिना आला की आपल्या सर्वांची तयारी सुरू होते ती म्हणजे मकर संक्रांत, त्याचसोबत मुलांचे बोरन्हाण आणि हळदी कुंकवाची. संक्रांतीसाठी आपण तीळ आणि गुळाचे पदार्थ बनवतच असतो, पण हे तीळ आणि गुळाचे पदार्थ बनवायचं म्हटलं की सगळ्यात मोठं टेन्शन असतं ते म्हणजे पाक पुढे जायला नको, मागं राहायला नको, तसेच हे बनवत असताना हाताला चटके बसतील की काय असं सारखं वाटत राहतं. त्याचसोबत जो पदार्थ बनवत आहोत तो व्यवस्थित जमेल की नाही असं आपल्याला सारखं वाटत राहतं. त्यासाठीच आज आपण हाताला चटके न बसता, गुळाचा पाक न करता, जिभेवर ठेवताच विरघळणारी आणि तेवढीच खुसखुशीत अशी तीळ आणि गुळाची वडी बनवत आहोत. जगातील सर्वात सोप्या पद्धतीने ही तिळगुळाची वडी बनवलेली आहे. चुकण्याचे चान्सेस अजिबातच नाहीत. चला मग सुरुवात करूयात. सुरुवातीला तीळ आणि गुळाची वडी बनवण्यासाठी ज्या ताटामध्ये तुम्ही वडी थापणार आहात त्या ताटाला व्यवस्थित असं तुपाने ग्रीस करून घ्यायचं. तुम्ही पोळपाटावर सुद्धा ही वडी थापू शकता. पोळपाटाला जरी तूप लावून घेतलं तरीसुद्धा चालेल. मी एका ताटाला तूप लावून घेतलेलं आहे. आता हे ताट बाजूला ठेवूयात. तीळ आणि गुळाची वडी बनवण्यासाठी साहित्य काय लागतं हे आपण पहिल्यांदा बघून घेऊयात. इथे मी बरोबर एक वाटी पांढरे गावरान तीळ घेतलेले आहेत. हे तीळ खाल्लेले चांगले असतात, त्यासोबतच चवीला सुद्धा चांगले असतात. त्यामुळे मिळाले तर शक्यतो गावरान तीळ म्हणजेच विदाऊट पॉलिशवाले तीळ घ्या. वजनी प्रमाणात हे बरोबर 150 ग्रॅम आहेत. त्यानंतर सारख्याच वाटीने बरोबर एक वाटी मी बारीक चिरून घेतलेला गूळ घेतलेला आहे. वजनी प्रमाणात हा सुद्धा बरोबर 150 ग्रॅम आहे. सर्व साहित्य एकाच साईजच्या वाटीने मोजून घ्या. डिस्क्रिप्शनमध्ये मी डिटेल साहित्य दिलेलं आहे. त्यानंतर सारख्याच वाटीने बरोबर 75 ग्रॅम म्हणजेच अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत आणि अगदी पाव चमचा वेलचीची पूड घेतलेली आहे. तीळ आणि शेंगदाणे आपल्याला इथे भाजून घ्यायचे आहेत. सुरुवातीला तीळ भाजून घेऊयात. त्यासाठी एक पॅन मी गरम करायला ठेवलं. पॅन जास्तसुद्धा गरम करायचं नाही. मध्यम गरम झाल्यानंतर यामध्ये तीळ घालायचे आणि अगदी मंद गॅसवरती हे तीळ चांगले चटचट उडेपर्यंत भाजून घ्यायचे. खमंग खरपूस हे तीळ भाजले जातात. गॅसची फ्लेम मध्यम किंवा हाय फ्लेमवर भाजू नका. तीळ जर करपले तर ते वडीमध्ये कडवट लागतात. त्यामुळे लक्षात ठेवा, तिळाचा कोणताही पदार्थ बनवत असताना लो फ्लेमवरती तीळ भाजून घ्यायचे. मी इथे तीळ व्यवस्थित असे भाजून घेतले, ते एका ताटामध्ये काढून घेतले. आता त्याच पॅनमध्ये आपल्याला शेंगदाणेसुद्धा भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे सुरुवातीला मध्यम गॅसवरती भाजून घेतले तरीसुद्धा चालतील. चांगले साल तडकेपर्यंत हे शेंगदाणेसुद्धा आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. अगदी 7 ते 8 मिनिटांमध्ये शेंगदाणे व्यवस्थित असे भाजले जातात. या शेंगदाण्यांवरती आता छान असे हलकेसे डाग आलेले आहेत. हे शेंगदाणे साल तडकेपर्यंत मी छान भाजून घेतले. आता एका ताटामध्ये काढून घेऊयात. व्हिडिओमध्ये बघू शकता याची सालसुद्धा अगदी सहज निघत आहे.
ही मी शेंगदाणे थंड करून घेते. थंड झाल्यानंतर याची साल काढून घ्यायची. अगदी अलगद याची साल व्यवस्थित अशी बाजूला होते. आता ही साल आपल्याला सेपरेट करायची आहे. त्यासाठी पुरी तळतो तो झाऱ्या घ्यायचा, त्यावरती हे साल काढलेले सगळे शेंगदाणे घ्यायचे आणि असा हा झाऱ्या हलवला की खाली साल पडते आणि वरती शेंगदाणे राहतात. थोडेफार शेंगदाणे सालीसहित आहेत, काही हरकत नाही. आता हे शेंगदाणे आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेऊयात आणि जाडसर असे बारीक करून घेऊयात. शेंगदाणे किंवा तीळ बारीक करताना त्यामधून तेल बाहेर काढायचं नाही, एवढं लक्षात ठेवा. ते रवाळ रवाळ असं जाडसर आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता मी शेंगदाण्याचा जाडसर असा कूट तयार करून घेतलेला आहे. आता हा शेंगदाण्याचा कूट एका ताटामध्ये काढून घेऊयात. दुसरीकडे आपले तीळसुद्धा व्यवस्थित असे गार झालेले आहेत. या तिळापैकी अंदाजे 2 चमचे एवढे तीळ मी बाजूला काढून ठेवले आणि उरलेले जे तीळ आहेत ते आपण बारीक करून घेणार आहोत. हे तीळ मी बाजूला का काढले हे मी तुम्हाला नंतर सांगते. मिक्सरमध्ये तीळ बारीक करत असताना एकसारखा मिक्सर चालू ठेवायचा नाही. पल्स मोडवरती म्हणजेच मिक्सर चालू बंद करत करत जाडसर असे हे तीळ आपल्याला बारीक करून घ्यायचे आहेत. व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता काही तीळ अर्धवट बारीक झालेले आहेत तर काही पूर्ण पावडर झालेली आहे, पण यामधून तेल बाहेर निघालेलं नाही. हे तीळसुद्धा शेंगदाण्याचा कूट काढला त्याच ताटामध्ये काढून घेऊयात. त्यानंतर आता पॅनमध्ये अर्धा चमचा तूप घालायचं आहे. पॅन व्यवस्थित इथे गरम करून घ्यायचं आणि अर्धा चमचा तूप घालून सगळीकडे व्यवस्थित असं ते तुपाने ग्रीस करून घ्यायचं आहे. त्यानंतर जो चिरून घेतलेला गूळ होता तो या तुपामध्ये घालायचा. गॅसची फ्लेम मी इथे मंदच ठेवलेली आहे. आता हा गूळ आपल्याला संपूर्णपणे वितळवून घ्यायचा आहे. त्यामुळेच म्हटलं की गूळ एकदम बारीक चिरून घ्या किंवा किसणीने किसून घेतलात तरीसुद्धा चालेल. त्यामुळे गुळाला एकसारखी हीट मिळते आणि एकसारखा हा गूळ वितळला जातो. आपल्याला इथे गुळाचा पाक अजिबात करायचा नाही, फक्त गूळ वितळवून घ्यायचा आहे. कढई जर व्यवस्थित गरम झालेली असेल तर अगदी 2 मिनिटांमध्ये हा गूळ व्यवस्थित असा एकसारखा वितळला जातो. व्हिडिओमध्ये बघू शकता अगदी 1.5 ते 2 मिनिटांमध्येच हा गूळ वितळला गेलेला आहे. मी गॅसची फ्लेम कुठेही मीडियम किंवा हाय केलेली नाही, एकदम लो फ्लेमवरती हा गूळ मस्त असा वितळून घेतलेला आहे. आता या गुळामध्ये फेस यायला चालू होतो त्या अगोदरच आपण इथे शेंगदाण्याचा आणि तिळाचा कूट जो बनवून घेतलेला होता तो घालून घ्यायचा. गॅसची फ्लेम खाली चालूच आहे. आता हे व्यवस्थित असं यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. इथे आपण गॅस बंद केलेला नाही, त्यामुळे गूळ विरघळल्यानंतर ही प्रोसेस पटपट करून घ्यायची. त्यानंतर यामध्ये वेलचीची पूड घालायची आणि पुन्हा हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. जसजशी याला हीट मिळते तसतसं या मिश्रणाला बाइंडिंग येत राहतं. यामध्ये पाणी घालण्याची अजिबात गरज नाही. मंद गॅसवरती एक 1.5-2 मिनिट तुम्ही असंच जर परतत राहाल तर याला व्यवस्थित असं बाइंडिंग यायला लागतं. व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता याला चांगलं आता बाइंडिंग येत आहे. आपण इथे पाण्याचा जरासुद्धा वापर केलेला नाही. त्यानंतर जे 2 चमचे तीळ आपण बाजूला काढून ठेवलेले होते ते तीळसुद्धा यामध्ये घालून घ्यायचे. हे तीळ दिसायला सुंदर दिसतातच, त्याबरोबर चावताना दाताखाली येतात, त्यामुळे चवीला अजूनच छान लागतात. व्यवस्थित असं मंद गॅसवरती हे मिक्स करत राहायचं. बघू शकता कणिक जशी असते ना त्याप्रमाणे याचं टेक्स्चर यायला लागतं. कणकेसारखं अशा पद्धतीचं टेक्स्चर आलं की लगेचच गॅसची फ्लेम बंद करायची. जास्त वेळ सुद्धा परतत राहू नका, नाहीतर हे मिश्रण पुन्हा कोरडं होऊन जातं. बघू शकता व्यवस्थित असं बाइंडिंग आलेलं आहे. मी गॅसची फ्लेम बंद केली. त्यानंतर ज्या ताटाला आपण तुपाने ग्रीस केलं होतं त्या ताटामध्ये पटकन हे मिश्रण काढून घ्यायचं आणि लगेचच ही वडी सेट करून घ्यायची. हे मिश्रण गरम आहे तोपर्यंतच पटपट ही प्रोसेस करून घ्यायची. थंड झाल्यानंतर वडी सेट करणे अवघड होऊन बसते. तुम्हाला तिळगुळाची वडी जेवढ्या जाडीची हवी आहे त्या पद्धतीने तुम्ही जाड जर वडी हवी असेल तर लहान ताटामध्ये सेट करू शकता किंवा मध्यम पातळ जाडीची वडी हवी असेल तर मोठ्या ताटामध्ये सेट करून घ्यायची. ही वडी तुम्ही पोळपाटावरती सुद्धा सेट करू शकता. वडी थापण्यासाठी मी इथे एका स्पॅच्युलाचा वापर केलेला आहे. त्यासोबतच एकसारखी करण्यासाठी मी एका वाटीने ती एकसारखी करून घेत आहे. तुम्ही हवं तर फुलपात्र किंवा एखाद्या पेल्याचा वापर केलात तरीसुद्धा चालेल. आता हे मिश्रण आपल्याला कोमट करून घ्यायचं आहे आणि त्यानंतरच ही वडी आपल्याला कट करून घ्यायची आहे. संपूर्ण मिश्रण जर थंड झालं तर वडी कट करायला अवघड जाते, त्यामुळे मिश्रण कोमट करायचं आणि मगच ही वडी कट करून घ्यायची. बघू शकता किती छान अशी ही वडी कट करून घेतलेली आहे. हे मिश्रण फ्रीजमध्ये ठेवायची अजिबात गरज नाही. रूम टेम्परेचरलाच कोमट करून घ्या. तुम्हाला आवडत असेल त्या आकारामध्ये तुम्ही वडी कट करून घेऊ शकता. मी इथे कापणीच्या शेपमध्ये कट केलेली आहे. तुम्हाला आवडत असेल तर चौकोनी कट करून घेतली तरीसुद्धा चालेल. आता या वड्या आपल्या कट करून झालेल्या आहेत, लगेचच सेपरेट करायच्या नाहीत. या रूम टेम्परेचरला आपल्याला थंड करून घ्यायच्या आहेत. साधारणतः 15-20 मिनिटात किंवा अर्ध्या तासात सेट होतात. या वड्या कट केल्या आणि मुलाला शाळेतून आणायला गेले. अमोदने शाळेतून आल्या आल्या समोर वड्यांचं ताट पाहिलं आणि साईडच्या वड्या लगेचच खाऊन घेतल्या. बघू शकता वड्या व्यवस्थित अशा सेट झालेल्या आहेत. चाकूने किंवा एखाद्या उलतानाने त्या व्यवस्थित अशा सेपरेट करून घ्यायच्या. किती छान या वड्या ताटापासून वेगळ्या होत आहेत. याच पद्धतीने मी सगळ्या वड्या व्यवस्थित अशा सेपरेट करून घेतल्या.
तुम्ही इथे बघू शकता, मध्यम जाडीच्या मध्यम आकाराच्या मी सगळ्या वड्या इथे बनवून घेतलेल्या आहेत. जेवढी छान ही वडी दिसत आहे तेवढीच छान ही चवीला सुद्धा झालेली होती. एकदम मऊ, जिभेवर ठेवताच विरघळणारी ही वडी तेवढीच खुसखुशीत सुद्धा झालेली आहे. ज्यांना तोंडामध्ये दात नाहीत ते लोक सुद्धा ही वडी खाऊ शकतात, एवढी मऊ होते ही वडी. हवाबंद डब्यामध्ये महिनाभर आरामात टिकते. अहो महिनाभर कुठलं, ही वडी 8 दिवस जरी टिकली तरी खूप झालं, कारण त्याआधीच ही वडी संपून जाणार आहे. तुम्ही सुद्धा या मकर संक्रांतीला या पद्धतीच्या तीळ आणि गुळाच्या वड्या नक्की बनवून बघा. हाताला अजिबात चटके बसत नाहीत. जगातील सर्वात सोप्या पद्धतीने आपण या वड्या बनवलेल्या आहेत. यामध्ये पाक बनवायचं टेन्शन नाही, त्यामुळे तो कच्चा राहिला किंवा पुढं गेला हे सुद्धा टेन्शन नाही. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि थोडा जरी आवडला असेल तर लाईक करायला अजिबात विसरू नका. माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फ्रेंड्स आणि फॅमिलीमध्ये हा व्हिडिओ शेअर करा. चला मग पुन्हा भेटूयात अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.